नमस्कार, मी योगेश सांगळे सिविक मिररच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत करतो. यंदाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन फेब्रुवारीच्या एकवीस ते तेवीस या तारखेदरम्यान दिल्लीमधल्या तालकटोरा स्टेडियमवर होणार आहे. आजची ताजी बातमी अशी आहे की महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी या संमेलन स्थळाची पाहणी केली. त्यामुळं पुन्हा एकदा राजकीय मंडळी आणि साहित्य क्षेत्राचा परस्पर संबंध यांच्याविषयी चर्चा सुरू झाली आहे. इतकंच नाही तर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या एकूण पार्श्वभूमीवर राजकारण आणि साहित्य क्षेत्र यांचा परस्पर संबंध असावा का किंवा तो कशा स्वरूपाचा असावा याच्याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. तसंच शरद पवार आणि त्यांचा साहित्य क्षेत्राशी असणारा संबंध हा जेन्युइन आहे किंवा आभासी आहे याविषयी देखील आज आपण चर्चा करणार आहोत. आणि त्यासाठी आज स्टुडिओमध्ये आहे सिविक मिररचे ज्येष्ठ उपसंपादक देवेंद्र शिरूरकर सर. नमस्कार सर, तुमचं स्वागत करतो.
नमस्कार.
सर, चर्चेला सुरुवातच सुरुवात करताना माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा असेल की एकूणच साहित्य क्षेत्र आणि राजकारण यांचा परस्पर संबंध असावा का, तुम्हाला काय वाटतं?
अ, मुळामध्ये आपण ज्या एका पूर्ण अ, समष्टीमध्ये, ज्या व्यवस्थेमध्ये आपण राहत असतो, तिथे साहित्य, साहित्य क्षेत्रातील प्रक्रिया, साहित्यातील घडामोडी ह्या सगळ्यांचा एक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष असा ठसा ज्या पद्धतीने आपल्या रसिकांवर, वाचकांवर होत असतो, त्या त्याच पद्धतीने आपल्या राजकीय प्रक्रियेचा सुद्धा एक इम्पॅक्ट सर्वसामान्य नागरिकांवर होत असतो. त्यामुळं एकाच व्यवस्थेतल्या ह्या दोन गोष्टी असल्यामुळं तसा एकमेकांवर प्रभाव असणं किंवा एकमेकांमध्ये कनेक्टेड असणं, परस्पर संबंध असणं स्वाभाविक आहे आणि मला त्यात काही गैर वाटत नाही.
सर, मराठी भाषेला नुकताच अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. तुम्हाला काय वाटतं की त्यामध्ये राजकीय मंडळींचं योगदान किती आहे?
राजकीय मंडळींचं योगदान असं म्हणण्यापेक्षाही मला एक साधारणतः थोडंसं मी व्यक्तिगत स्तरावर जाऊन हे म्हणेल की मराठी भाषेला अभिजात दर्जा आत्ता साधारणतः एक मिळाला मिळाला ही आनंदाचीच गोष्ट आहे, पण ती खूप ते तो देखील मिळवण्यासाठी एवढे सायास करावे लागले हे मात्र मला आवर्जून नमूद करायचं आहे.
हम्म. हम्म.
कारण की एवढे सगळे पुरावे वगैरे हे सगळं असताना म्हणजे एखाद्या एखाद्या भाषेला आपण अभिजात दर्जा देत असताना त्याचे निकष, त्याची पात्रता ही ही सगळी ही आणि ही आजची मागणी नाही, ही प्रदीर्घ काळापासूनची आहे. म्हणजे मी तुला एक गंमत सांगतो की ज्या क्षणी म्हणजे मराठीला अभिजात भाषेचा दर्जा जाहीर झाला त्यावेळेस मी असं गमतीने म्हणालो सुद्धा होतो की साहित्य संमेलनामधला एक ठराव कमी झाला.
हम्म.
इतक्या वर्षापासूनचा हा प्रलंबित प्रश्न आहे की दरवेळेस प्रत्येक साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर लोक म्हणतात की नाही, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात यावा अशी मागणी आपण केंद्र सरकारकडे करू आणि केंद्र सरकारकडे पाठपुरावा करू.
अच्छा. हम्म. हम्म.
हा एक ठराव नेहमी असायचा, तो आता कमी झाला थोडक्यात.
सर, चर्चे चर्चेला पुढे नेण्यासाठी माझा तिसरा आणि मग अतिशय महत्त्वाचा आणि नेहमीच चर्चेला जाणारा असा प्रश्न आहे, तो म्हणजे साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर आपल्याला नेहमी राजकीय मंडळी बसलेले दिसतात. तर हे कितपत योग्य आहे की साहित्य क्षेत्रावर राजकीय मंडळी व्यासपीठावर येतात आणि एकूणच आपला साहित्य क्षेत्राशी किती चांगला संबंध आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतात?
आता ते संबंध दाखवण्याचा प्रयत्न वगैरे हे आपण थोडंसं बाजूला सारू, परंतु तू तू जो प्रश्न विचारलास त्याच्या मागचं एक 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 साधारणतः मला पैलू असा दिसतोय. साधारणतः राजकीय साहित्यिक घडामोडी किंवा साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर तू जे डायरेक्टली म्हणालास की तिथं राजकीय व्यक्तींचा प्रभाव दिसून येतो किंवा राजकीय व्यक्तींची उपस्थिती दिसून येते.
उपस्थिती दिसून येते.
आता त्याच्या मागे हा एक पैलू आहे की साहित्य विश्व आणि शासन संस्था, शासन संस्थेवर कितपत अवलंबून राहावं, साहित्यिक घडामोडी, साहित्यिक व्यवहार या सगळ्या गोष्टींच्या वाटचालीसाठी सरकारवर किंवा शासन संस्थेवर अवलंबून राहण्याची जी एक वृत्ती प्रवृत्ती आपल्याकडं साधारणतः तो प्रवाह दिसून येतो की आपल्याकडं प्रत्येक वेळी साहित्य संमेलनाच्या वेळेस सरकारने त्याला काहीतरी मदत करावी आणि मग सरकारच्या अनुदानावर साहित्य संमेलन भरवलं जाणार.
हम्म. हम्म.
तर साहजिकच ज्यांनी तुम्हाला अनुदान दिले त्या काळामध्ये, ज्या काळामध्ये ज्या काळामध्ये एखादं संमेलन होतं त्या काळातले जे शास शासन करते, राज्य करते, त्यांच्या अनुदानावर तुम्ही जर साहित्य संमेलन भरवणार असाल तर त्या व्यासपीठावर त्या लोकांची उपस्थिती अपरिहार्य ठरते. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला दुसरा अजून एक विचार, आणि त्या त्या असण्यात मला काही गैर वाटत नाही, साधारणतः आपल्याकडे साहित्यिक प्रवाहामध्ये वाटचालच आपली अशी घडत आलेली आहे की त्या त्या काळामधल्या राज्यकर्ते आपल्याला व्यासपीठावर दिसून येतात. मुद्दा हा आहे की साहित्य म्हणजे साहित्य व्यवहारातील जे कोणी प्रतितीय श्लोक आहेत किंवा साहित्यिक आहेत त्या साहित्यिकांनी सर म्हणजे राज्यकर्ते व्यासपीठावर असताना सुद्धा साहित्यविषयक आपला निर्भीडपणा, आपली एक ठराविक निश्चित अशी भूमिका आणि राजकीय दबाव तंत्राला बळी न पडता राज्यकर्त्यांनाही ठणकावून गोष्टी योग्य ते योग्य आणि अयोग्य ते अयोग्य हे सांगण्याची एक निर्भीड जी काही एक तात्विक भूमिका आहे ती कायम राखली की मग मला नाही वाटत की तो प्रभाव असणं नसणं ह्यांनी काही फरक पडेल.
सर, तुम्ही बोलला की साहित्यिकांमध्ये इतके गट्स असले पाहिजे, त्यांना ठाम भूमिका घेता आली पाहिजे. जरी राजकीय नेते व्यासपीठावर उपस्थित असले तरी ते ते ठाम भूमिका, राजकारणाशी संबंधित ठाम भूमिका मांडू शकले पाहिजे.
हां, बरं बरोबर.
असंच एक उदाहरण घेता येईल सर, दुर्गा भागवत यांचं. त्यांनी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून आणीबाणीला ठाम विरोध केला होता. तर याविषयी तुम्ही काय सांगाल सर?
आता मगाशी मी ज्या ज्या विषयावर जरा बोल बोलत होतो तोच विषय मी थोडासा मानतो की राजकीय प्रक्रियेबद्दल स्वतःचं असं एक काहीतरी मत असणं, स्वतःच्या भूमिका असणं आणि ती भूमिका मांडण्याचं धाडस चार चौघामध्ये आणि विशेषतः राज्यकर्त्यांसमोर दाखवणं हे धाडस आता फार दुर्मिळ झालेलं आहे. म्हणजे तू अगदी दुर्गा भागवतांचा उल्लेख केला की एका साहित्य संमेलनामध्ये आणीबाणीला ठामपणे विरोध करणाऱ्या दुर्गा भागवतांनी अगदी त्या व्यासपीठावर असलेल्या सगळ्या राजकीय नेत्यांना, म्हणजे अगदी यशवंतराव चव्हाणांना सुद्धा उठून उभे राहा आणि सरकारचा निषेध करा असं ठणकावलं होतं. आणि त्यावेळेस राज्यकर्त्यांची भंबेरी उडालेली आपण पाहिलेली आहे. असे साहित्यिक किती भूमिका घेतात की राज्यकर्त्यांच्या चुकीच्या किंवा राजकीय प्रक्रियेतील चुकीच्या बऱ्या वाईट घडामोडींबद्दल त्यांची स्वतःची भूमिका व्यक्त करणं आणि ठणकावून सांगणं.
मला हा यालाच हा प्रश्न पुढे न्यायचा आहे की आत्ताचे जे साहित्यिक आहे ते अशा स्वरूपाचं धाडस दाखवतील का?
हां, आता झालंय काय की राजकारणामध्ये जेवढ्या घडामोडी आणि जेवढ्या गमती जमती बघायला मिळतात त्याच्यापेक्षा हजार पटीनं मोठ्या घडामोडी ह्या साहित्य व्यवहारामध्ये सध्या दिसून येतात. आणि दुसरं असं की साहित्यिकांना स्वतःची काही भूमिका असणं, ती भूमिका ठामपणाने मांडणं, हा सगळा प्रकार थोडासा म्हणजे अगदी थोडक्यात सांगायचं तर राजकीय प्रक्रियेत जशी सुमारांची सद्य आहे तशी सुमारांची सद्य साहित्यामध्ये पण दिसून येते.
हम्म.
सगळ्या व्यवस्थेमध्ये व्यव व्यवस्थेचं एक व्यवच्छेदापक एक अंग, अविभाज्य असा अंग दिसून येत असल्यामुळं त्यामुळं असे साहित्यिक आता किती धाडसीपणानं सरकारला, सरकारच्या किंवा शासन संस्थेच्या योग्य अयोग्यतेबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित करणं किंवा अयोग्य असेल तर ते समजावून सांगण्याची किंवा ते ठणकावून सांगण्याचं धाडस ठेवणं, हा प्रकार आता दुर्मिळ होत चाललाय.
हम्म.
म्हणजे आता असे किती साहित्यिक असतील साधारणतः मला आठवतंय मध्यंतरीच्या काळामध्ये म्हणजे आणीबाणीच्या विरोधामध्ये विनय हर्डीकर नावाचे एक पत्रकार आणि साहित्यिक होते की ज्यांनी स्वतःहून आणीबाणीला विरोध कर करण्यासाठी, आणीबाणीचा आणीबाणीचा निषेध करण्यासाठी तुरुंगात जाणं पत्करलं होतं.
हम्म. तुरुंगात जाणं पत्करलं.
असा आता अशी भूमिका घेऊन जगणारे साहित्यिक साधारणतः आता कि कितपत असतील ही शंकाच आहे.
पत हम्म. सर, तुम्ही यशवंतराव चव्हाणांचा उल्लेख केला. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, त्यांची स्वतःची एक अशी साहित्यिक दृष्टी होती. त्यांचं स्वतःचं साहित्य मोठ्या प्रमाणात पब्लिश झालेलं आहे, तरुण वाचतायत, अजूनही तरुण वाचतायत यशवंतराव चव्हाणांचं साहित्य. त्यांचा देखील साहित्य क्षेत्राशी चांगला संबंध होता, त्यांची स्वतःची अशी एक भूमिका होती. तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल की यशवंतराव चव्हाण आणि त्यांचा साहित्य क्षेत्राशी असणारा संबंध याविषयी काय सांगाल तुम्ही सर?
हा, मुळामध्ये तू जसं सांगितलंस तसं यशवंतराव चव्हाणांचे स्वतःचे असे काही अभ्यासाचे खास आवडीचे विषय होते. साहित्य, संगीत, कला ह्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये गती असणं, आवड असणं, रुची असणं, अशा क्षेत्रातल्या लोकांमध्ये त्यांची उठबस असणं, ह्या क्षेत्रातल्या प्रत्येक बारीक सारीक घडामोडी ठाऊक असणं आणि राज्यकर्ता म्हणून ह्या सगळ्या प्रक्रियेला, सांस्कृतिक चळवळीला पाठबळ देणं, त्यात हस्तक्षेप न करता कंसात, ह्या सगळ्या गोष्टी मुळं आपण यशवंतराव चव्हाणची चव्हाणांची प्रतिमा आपण एक पाहतो की ती त्यांची खरी ओळख होती.
हम्म. हम्म.
म्हणजे अगदी लक्ष्मणशास्त्री जोशी असतील, गदी माडगुळकर असतील, म्हणजे तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी, गदी माडगुळकर किंवा त्या काळामधले तत्सम जे वेगवेगळ्या क्षेत्रातले साहित्यिक कलावंत, ह्या सगळ्यांची एक नाळ असलेले आणि स्वतःची अभिरुची असणारे एक बहुश्रुत असे नेते म्हणून आपण यशवंतराव चव्हाणांना ओळखतो साधारणतः.
हं.
आणि त्या खालोखाल आपल्याला महाराष्ट्रात अशी बरीचशी मंडळी दिसून येतात. म्हणजे अगदी उल्लेखच करायचा असेल तर विलासराव देशमुखांचाही उल्लेख करता येईल साधारणतः, नंतर सुशीलकुमार शिंदेंचा उल्लेख करता येईल, ज्यांचा साधारणतः साहित्यिकांमध्ये उठबस होती किंवा साहित्यामधल्या घडामोडी किंवा एक साधारणतः आवड, स्वतःची स्वतःची अशी वाचनाची आवड असणारे असे काही नेत्यांचा उल्लेख आपल्याला करता येईल.
अच्छा. हं. करतोय.
पण त्यानंतरच्या काळामध्ये मात्र तू मागाशी जो प्रश्न उपस्थित केला होतास की साधारणतः साहित्यिक आणि साहित्यिकांच्या व्यासपीठावरील उपस्थिती लावणारे राजकारणी ह्यांच्या एकमेकांबद्दलच्या ऋणानुबंधापेक्षा एकमेकांवर इम्पॅक्ट दाखवणे हा प्रकार जरा जास्ती अलीकडच्या काळात दिसून येतो.
हं. दाखवून. हां, तर मला त्यालाच धरून एक अजूनही असा प्रश्न विचारायचा आहे की साहित्यिकांशी संबंध असणे आणि ही एक बाजू झाली, आणि साहित्यिकांशी संबंध असून साहित्यिक क्षेत्रामध्ये साहित्यामध्ये लुडबुड न करणे, त्यांना त्यांचं ठाम मत मांडू देणं, ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत का? काय वाटतं तुम्हाला?
हां हां म्हणजे अगदी हां तू हा मजेशीर प्रश्न आहे खरं तर.
हां.
याबद्दल पु ल देशपांडेंनी काही वर्षांपूर्वी अगदी एक मजेशीर किस्साही त्यांनी असा नमूद केला होता की राजकारणात सक्रिय असलेल्या नेते मंडळींमध्ये एकमेकांना टांग मारण्याची जी काही स्पर्धा आहे की त्यापेक्षा हजार पटीनं एकमेकांना टांग मारणे, शह काटशहाचं राजकारण साहित्य विश्वामध्ये दिसून येतं.
हं. हां.
आणि आपले साहित्यिक राजकारण्यांना देखील हार जाणार नाहीत.
हं.
एकमेकांना टांग मारणे, शह काटशह, कुरघोडी, याला गाडायचं त्याला गाडायचं, ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपले राजकारणी देखील लाजून जातील.
हं.
इतकं प्रचंड राजकारण साहित्य क्षेत्रामध्ये साहित्य संस्थांमध्ये आपल्याला दिसून येतं.
दिसून येतं. सर, पण त्याचं कारण काय असावं? तुम्हाला काय वाटतं की कोणतं कारणामुळं साहित्य किंवा साहित्यिक क्षेत्रात इतकी स्पर्धा स्पर्धा असल्याचं दिसतं, इतकं मोठ्या प्रमाणात राजकारण असल्याचं दिसतं?
एक काय आता थोडंसं साहित्याच्या अँगलने म्हणजे बोलतो मी मी एवढा म्हणजे एक साधारणतः एवढा मोठा असा साहित्यिक नाही आहे, पण मी एक साधारणतः शेती, ग्रामीण राजकारण वगैरे अशा अशा छोट्या छोट्या विषयावर एक साधारणतः माझा बऱ्यापैकी लिखाण आहे म्हणून मी एक तरी, आणि मी एक उत्तम वाचक आहे म्हणून मी सांगतोय की साधारणतः साहित्य क्षेत्रामधून जे काही अपेक्षित होतं, एक राजकीय प्रक्रिया, राजकीय राजकारणी मंडळी किंवा शासन संस्थेचे प्रतिनिधी साहित्यिक व्यासपीठावर असतील, असणं स्वाभाविक आहे, त्यात काही गैर नाही आहे. मात्र राज्यकर्त्यांच्या खुशीसाठी कुठल्या तरी समितीवर वर्णी लावून घ्यायची, कुठल्या तरी कोशावर अध्यक्ष व्हायचं, नाही मेंबर व्हायचं, नाही फुकटच्या पासामध्ये संमेलनाला जाऊन मिरवायचं, कुठल्या तरी परिसंवादामध्ये.
हं. हं.
आज साधारणतः साहित्य संमेलनामध्ये कोण दिसतं तुला? प्राध्यापक, डॉक्टर वगैरे ही ही सगळी मंडळी, शिक्षक, प्राध्यापक वगैरे ही सगळी मंडळी दिसत आहेत साधारणतः.
हं. हं. हं.
ह्या असे अशांची गर्दी जर वाढली तर एक साधारणतः मग त्यातून एक एक ठराविक साचेबद्ध एक वर एक श्रेणी तयार होते, एक साधारणतः ठराविक साचेबद्धता येते आणि मग त्यामधून राजकीय इम्पॅक्ट, तुझे म्हणालास की राज्यकर्त्यांची मर्जी किंवा राज्यकर्त्यांची लुडबुड, राज्यकर्त्यांचा हस्तक्षेप किंवा शासनाचा प्रभाव, हा असा प्रकार वाढीस लागतो आणि हा असाच वाढीस वाढीस लागत आलेला आपल्याला गेल्या काही वर्षामध्ये पाहायला मिळतो.
हं. हं, हं, हं. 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 सर, आपल्या चर्चेच्या ओघात आपण काही नावं घेतली, त्याच्यामध्ये यशवंतराव चव्हाण, तुम्ही नाव घेतलं, विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे यांचं नाव घेतलं. आता येऊया सर शेवटच्या मुद्द्यावर. शरद पवार महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते आणि त्यांचा साहित्यिकांशी असलेला संबंध हा नेहमीच चर्चेचा विषय असतोय. हा जो संबंध आहे शरद पवार आणि साहित्यिक क्षेत्रामधला किंवा साहित्य क्षेत्रामधला, हा किती खरा किंवा किती खोटा आहे किंवा याविषयी तुमचं काय मत आहे?
एक साधारणतः थोडंसं तुलना तुलनात्मक नाही, परंतु हे वास्तव आहे की या ना त्या कारणामुळं शरद पवार आणि साहित्य विश्वामध्ये परस्पर संबंध, एकमेकांच्या एकमेकांच्या भेटीगाठी किंवा साधारणतः असं वेगवेगळ्या साहित्यिकांशी, कलाक्षेत्राशी शरद पवारांची कसे ऋणानुबंध आहेत वगैरे, ह्या अशा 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 गोष्टी आपल्याकडे सातत्याने समोर येत असतात, आपण वाचत असतो, आपण माध्यमात आहोत.
हं. हं.
साहित्य क्षेत्रामध्ये रस असणं, अभिरुची असणं, त्या वर्तुळाच्या विकासासाठी, साहित्य क्षेत्रासाठी भरभरून असं योगदान देण्यासाठी असा वावर असणं गैर नाही आहे, असं काही चुकीचं नाही आहे.
हं.
पण एक साधारणतः यशवंतरावांची जर तुलना करायची झाली तर त्या तुलनेमध्ये आज खरंच साहित्य क्षेत्रातल्या समस्या, अडीअडचणी, त्याचा विकास ह्या दृष्टिकोनातून काही खरंच त्याला गती देण्यासाठी प्रयत्न करणारे, मनापासून प्रयत्न करणारे असे असे अशा राजकीय नेतृत्वाची म्हणजे उणीव आपल्याला आजकाल जाणवते.
हं.
आणि तुझा तो जो मुख्य प्रश्न आहे तो शरद पवारांचा, साधारणतः आपल्याला अधूनमधून कुठल्या तरी साहित्यिक व्यासपीठावर किंवा या ना त्या मार्गाने शरद पवारांचा कसा साहित्यिक क्षेत्राशी ऋणानुबंध आहे हे आपल्याला असं आपल्या वाचनामध्ये, बातम्यामध्ये म्हणा किंवा अशामध्ये दिसून येतं.
बातम्या येत येत
पण आणि थोडंसं त्यामागे त्यांची प्रतिमा उजळ करण्यासाठी जे कोणी त्यांच्या मर्जीतले कोणी जे कोणी इंटेलेक्च्युअल्स आहेत ते तसा थोडासा तोही एक प्रतिमा निर्मितीचा एक भाग म्हणून असं हो समोर येतं आपल्या.
म्हणजे याचा अर्थ असा तुम्हाला असं सुचवायचं आहे का की ही जी प्रतिमा जी आहे शरद पवारांची ही थोडीशी आभासी असण्याकडे झुकतीये?
नाही नाही मला नाही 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 मुळामध्ये काय, आता आता ते दिल्लीच्या साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष आहेत, त्यामुळं ऑब्व्हियसली तिथल्या सगळ्या साहित्य संमेलनाच्या पूर्वतयारीचा आढावा, तिथलं नियोजन, ही सगळी जबाबदारी साधारणतः संमेलनाध्यक्षांवरच असते.
हं. आडवा हा. हं, हं.
पण तसं अगदी तू पवारांचंच म्हणालास, परंतु आपल्याकडे गेले आणि गेल्या कित्येक वर्षापासून आपल्याला हे ठाऊक आहे की साहित्यिक घडामोडीवर किंवा पर्टिक्युलरली साहित्य संमेलनांवर राजकीय व्यक्तींचा, कारण ह्या साहित्य संमेलनाचे जी काही निवड प्रक्रिया आहे, आता आता सध्या काय थोडंसं निवडणूक प्रक्रिया वगैरे थोडीशी टळली, ही खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण आपण हे अनुभवलं आहे की कित्येक महान साहित्यिक, कित्येक चांगले साहित्यिक पा पात्रता असताना सुद्धा केवळ निकष नाही किंवा किंवा किमान तेवढी मतं पडत नाही आहेत साहित्य परिषदांची, वेगवेगळ्या मंडळांची मतदान प्रक्रियेमध्ये त्यांना बहुमत मिळू शकत नाही, असे म्हणून म्हणून त्यांना साहित्य क्षेत्र संमेलनाच्या अध्यक्ष पदापासून वंचित राहिलेले आपण पाहतोय.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
मध्यंतरीच्या काळामध्ये थोडेसे आरोप प्रत्यारोप, म्हणजे राजकीय क्षेत्रातलं जे काही आरोप प्रत्यारोपाचं वर्तुळ असतं तसंच वर्तुळ इकडं आपल्याकडे निर्माण झालं आणि आपण हे अनुभवलंय की आनंद यादवांसारख्या साहित्यिकांना अध्यक्षपदी निवड होऊन सुद्धा त्यांना ते भूषवता नाही आलं.
हम्म. हम्म.
तर ह्या ह्या सगळ्या नकोशी जे काही प्रकार आहेत हे टाळून जर राजकीय कार्यकर्ते, राज्यकर्ते व्यासपीठावर येणार असतील तर त्यांचं स्वागत करायला काहीच हरकत नाही.
हम्म. धन्यवाद सर, तुम्ही आज सिविक मिररच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर हजेरी लावली, तुम्ही मनमोकळ्या गप्पा मारल्या. नेहमीच चर्चेला जाणारा हा विषय शरद पवार आणि त्यांचं साहित्य क्षेत्राशी असलेले संबंध, याविषयी अनेक मतं असतील, तुमचेही वेगळी मतं असू शकतात, प्रत्येक व्यक्तीचं वेगळं मत असू शकतं, परंतु यावर चर्चा झाली पाहिजे, मनमोकळेपणाने चर्चा झाली पाहिजे. धन्यवाद सर, तुम्ही इथं हजेरी लावली, तुम्ही आमच्याशी मनमोकळेपणाने गप्पा मारल्या. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि बघत राहा सिविक मिरर.